शुभ मंगल समयाला देवधर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला देवधर्माच्या कार्याला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभ मंगल समयाला देवधर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला देवधर्माच्या कार्याला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. ऐसा ऐसा हा गणपती त्याची माता पार्वती, ऐसा ऐसा हा गणपती त्याची माता पार्वती, चौदा विद्याचा विद्यापती त्याचे गुण मी गाऊ किती, चौदा विद्याचा विद्यापती त्याचे गुण मी गाऊ किती. आहे ब्रह्मांडाचे ज्ञान, आहे ब्रह्मांडाचे ज्ञान माझ्या बाप्पा मोरयाला, आहे ब्रह्मांडाचे ज्ञान माझ्या बाप्पा मोरयाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभ मंगल समयाला देवधर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला देवधर्माच्या कार्याला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. देतो भक्तांना वरदान तो वरद विनायक, देतो भक्तांना वरदान तो वरद विनायक, येतो सिद्धीच्या कार्याला तो सिद्धी विनायक, येतो सिद्धीच्या कार्याला तो सिद्धी विनायक. गौरी गणाचं गुणगान, गौरी गणाचं गुणगान येथे आलो मी गायाला, गौरी गणाचं गुणगान येथे आलो मी गायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभ मंगल समयाला देवधर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला देवधर्माच्या कार्याला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला.